मित्रांनो, माझे नाव प्रगती सुभाष शिंदे आहे. मी इथं पाचवीत शिकत असून जनाई कोचिंग क्लासेस येथे नवोदयची तयारी करत आहे. मी तुम्हाला छानपैकी एक गणित समजून सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. दोन चौकामधील दिवे अनुक्रमे पंचवीस सेकंद आणि पंचेचाळीस सेकंद न बदलतात. जर ते सकाळी नऊ वाजून वीस मिनिटाला एकदम बदललेले असतील तर ते पुन्हा क- एकदम कधी बदलतील? आता आपल्याला हे काढून घ्यायचे. दोन चौकामधील दिवे म्हणजे लसावी. दोन चौकामधील दिवे म्हणजे लसावी. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य भी असे म्हणतात त्याला. पंचवीस सेकंद आणि पंचेचाळीस सेकंद. कडीला पाच आहे, कडीला पाच आहे. आपण पाचची कसोटी घेतली. पाचा पाचा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळीस. पाचच्या पाड्यात पाच येतात पण नऊ नाही येत, त्याच्यामुळे आपण ह्याचा गुणाकार करून घेऊ. पाचा पाचा पंचवीस गुणिले नऊ, ह्याचा गुणाकार येतो दोनशे पंचवीस. आता आपल्याला किती वाजून किती मिनिट झाले ह्याच्यासाठी आपण ह्याला सहाने भाग देऊ. सायंत्रिक अठरा, चार उरले, हे जशाला तसे. आता आपण याची बेरीज करून घेऊ. नऊ वाजून वीस मिनिट शून्य सेकंद. आता आपण जशाला तसे हे त्याच्या खाली लिहून घेऊया आपण काढलेले उत्तर. हे जशाला तसे, तीनला तीन अधिक आपण लिहिलाय. आता आपण याची बेरीज करूया. पाच पाच शून्य पाच, चार शून्य चार, हे जशाला तसे, तीन शून्य तीन, दोनला दोन, नऊला नऊ. आता आपल्याला उत्तर आलेले आहे. आपण आता हे इथं लिहून घेऊया. नऊ वाजून तेवीस मिनिटं पंचेचाळीस सेकंद, ते पण ए एम. धन्यवाद.